दहा सेकंड.
झूम नाही झालाय रे, हे झूम नाही झालाय.
अभी भी टाइम है.
केली मी.
एक एक दहा सेकंड.
नाही.
Roll roll rolling. Hello.
देशभरातून सर्वच मान्यवरांनी आजच्या दिवसानिमित्त आपले शुभ संदेश पाठवलेले आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बाळासाहेबांबरोबरचा फोटो, स्वतःचा फोटो ट्विट करून बाळासाहेब हे कसे आपले मार्गदर्शक होते, आम्ही त्यांच्यापासून कशी प्रेरणा घेतली, आम्हाला त्यांच्यापासून कशी ऊर्जा मिळाली, त्याने देशाला महाराष्ट्राला कशी दिशा दाखवली, अशा प्रकारची भूमिका शिवसेना प्रमुखांना आदरांजली वाहताना त्यांनी पाठवली. त्याच मोदींनी त्याच बाळासाहेबांची शिवसेना तोडली फोडली आणि शिवसेना प्रमुख पदावर एकनाथ शिंदे नावाच्या व्यक्तीला बसवलं. आता मोदी एकनाथ शिंदेकडून ऊर्जा, प्रेरणा, मार्गदर्शन घेतात का, असा लोकांच्या मनात एक प्रश्न आहे. बाळासाहेबांना श्रद्धांजली वाहताना किंवा आदरांजली वाहताना ते व्हायलाच पाहिजे. असे अनेक मान्यवर त्यांनी आज बाळासाहेबांना आदरांजली वाहिली आहे. बाळासाहेब एक महान व्यक्तिमत्व होतं. मी कालच असं म्हणालो की लोकमान्य टिळकांनंतर लोकमान्य असलेले बाळासाहेब ठाकरे होते, फक्त लोकमान्य. आज संध्याकाळी शिवसेनेतर्फे शिवसेना प्रमुखांच्या वाढदिवसाचा म्हणजे जन्मशताब्दी वर्षाचा एक सोहळा षण्मुखानंद हॉलला होतो आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बरोबरीनं राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
बाळासाहेबांनी महाराष्ट्राला आणि देशाला एक फार मोठा विचार दिला, तो म्हणजे भक्कम एकजुटीचा. मग मराठी माणूस असेल किंवा हिंदू असेल, ऐक्याची वज्रमूठ ही कोणत्याही संकटाशी सामना करू शकते आणि त्यांनी ते दोन्ही ठिकाणी करून दाखवलं. बाळासाहेबांनी सामान्यातल्या सामान्य माणसाला शूर आणि वीर बनवलं, त्याला त्यांचं न्याय, हक्क आणि कर्तव्य यांची जाणीव करून दिली. अशा बाळासाहेबांचं स्मरण आमच्यासारख्यांना सदैव होत असतं आणि महाराष्ट्र महाराष्ट्राला त्यांचं विस्मरण कधीच होणार नाही.
त्याचबरोबर आताच भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे की शिवसेनेचा महापौर बसायचा असेल तर शिवसेना शिंदे गटाने उद्धव ठाकरेंना पाठिंबा द्यावा आणि या जनशताब्दी वर्षाच्या निमित्तानं मुंबईत शिवसेनेचा महापौर बसेल.
आपली काय इच्छा?
देखिए, पार्टी डिसाईड करेगी.
मराठी मराठी.
पक्ष जो आहे भारतीय जनता पक्ष कोणत्याही परिस्थितीमध्ये महापौरपद सोडणार नाही. ते शिवसेना प्रमुखांचे फोटो वगैरे राजकीय स्वार्थासाठी वापरतात, तसं असतं नसतं तर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडली नसती. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व महाराष्ट्रात निर्माण करून दिलं, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व, त्यांचं अस्तित्वच नव्हतं काही, ते अस्तित्व बाळासाहेबांनी निर्माण करून दिलं आणि त्याच बाळासाहेबांचा पक्ष <coughs> तुम्ही फोडलात आणि शिवसेनेशी काडी मात्र संबंध नसलेल्या एका व्यक्तीच्या हातात ठेवला. बाळासाहेबांचा धनुष्यबाण तुम्ही नामर्दांच्या हातात दिलात. अशा भारतीय जनता पक्षाकडून कोणती अपेक्षा करणं चुकीचं आहे.
नाही राऊत साहेब, तुम्ही म्हणालात की पक्ष निर्णय घेईल शिंदेचा पाठिंबा घ्यायचा की नाही.
राऊत साहेब
काय करायचं यापुढे?
येस, म्हणजे
शिंदेचा पाठिंबा घेणार नाही.
हा ते हवं की पक्ष विचार करेल की आजही ती भूमिका आहे.
एवढे एवढे शिवसेनेवरती वाईट दिवस आलेले नाही. सत्ता मिळाली नाही म्हणून आमचा जीव तडफडत नाही, आम्ही कळवळत नाही, बरं का. भारतीय जनता पक्षाला जी सत्तेची राक्षसी हाव सुटलेली आहे ती तुम्हाला दिसते आहे. ज्या पद्धतीने त्यांनी निवडणुका लढवल्या, जिंकल्या पैशाचा वापर करून, हा काय बाळासाहेबांचा विचार नव्हता. बाळासाहेब असं म्हणायचे अगदी स्पष्ट बोलायचं तर अशा प्रकारचं राजकारण जेव्हा त्यांना घृणा यायला लागली की यांच्यापेक्षा वेश्या परवडल्या म्हणायची, हा बाळासाहेबांचा शब्द आहे आणि ते रेकॉर्डवरती आहे.
राऊतसाहेब, राज ठाकरे राज ठाकरे यांनी ट्विट केले आणि पोस्ट केली होती, त्याच्यात ते म्हटलेत की आत्ताच्या आरपार राजकारणात थोडी लवचिक भूमिका आम्ही घेतलेली, पण ती स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक फायद्यासाठी घेतलेली नाहीये.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणाला
या
ठीक आहे, राज ठाकरे हे एका पक्षाचे प्रमुख आहेत, ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडायला <coughs> सक्षम आहेत आणि त्यांनी ती मांडली असेल, त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही.
नाही, पण राऊत साहेब, त्या ट्विटमध्ये राज ठाकरे असं म्हणतात की भूतकाळात बाळासाहेबांनीही काही लवचिक भूमिका घेतल्या, पण मराठी माणसाचं प्रेम त्यांच्यावरचं तसूभरही कमी झालं नाही.
राउत साहब, आज बाला साहब ठाकरे जी की
मला त्याच्यावर बोलायचं नाही. आज राज ठाकरे यांचा बाळासाहेबांवरचा एक अप्रतिम लेख आम्ही सामनामध्ये प्रसिद्ध केलेला आहे, तो जरूर वाचा.
सर, आज बाला बाला साहब ठाकरे की सौवीं जयंती है.
नाही राऊत साहेब, मराठीत काही प्रश्न आहेत.
हाँ बोलिए आप, आप बोलिए.
राऊत राऊत साहेब,
बाला साहब ठाकरे जी की आज जयंती है. इस मौके पे भास्कर जाधव ने जिस प्रकार से अपनी प्रक्रिया व्यक्त की, प्रधानमंत्री ने भी ट्वीट किया सर.
देखिए, मुझे किसी ने क्या कहा मालूम नहीं, मैं इतना ही कहूँगा कि लोकमान्य तिलक के बाद इस देश में एक ऐसे व्यक्ति का जन्म हुआ महाराष्ट्र में जिनका नाम बाल केशव ठाकरे. वो बाल गंगाधर तिलक थे, ये बाल केशव ठाकरे हैं, वो भी लोकमान्य थे और बाल केशव ठाकरे यानी बाला साहब ठाकरे भी लोकमान्य रहे. बाला साहब ठाकरे जी की ये जन्म शताब्दी वर्ष चल रहा है. आज पूरे देश से संदेश आ रहे हैं, जिसमें प्रधानमंत्री भी है हमारे. बाला साहब ठाकरे के साथ उनका जो एक फोटो है वो प्रधानमंत्री जी ने शेयर किया है और उसमें कहा है कि हमें बाला साहब ठाकरे से कैसी प्रेरणा मिलती थी, ऊर्जा मिलती थी, मार्गदर्शन मिलता था. लेकिन वही मोदी जी ने बाला साहब ठाकरे जी का की पार्टी इस प्रकार से तोड़ दी और ऐसे व्यक्ति के हाथ में पार्टी की कमान सौंपी और शिवसेना प्रमुख बनाया, तो क्या उस व्यक्ति से भी मोदी जी वही प्रेरणा, वही मार्गदर्शन, वही ऊर्जा लेते रहेंगे? तो सक्षम है? हाँ, ये आज लोगों के मन में सवाल है, ये ढोंग है. बाला साहब ठाकरे के पीठ में आपने खंजीर खुपसा है, उनके परिवार के, जिस परिवार ने आपको संकट में बचाया है, चाहे मोदी जी हो और चाहे अमित शाह जी हो, मुझे मालूम है. लेकिन ये नाटक जो चल रहा है चलने तो बाला साहब ठाकरे नेशनल पर्सनालिटी थी तो चलता है, लेकिन आज हम सब बाला साहब ठाकरे को याद करेंगे, हमेशा याद करते हैं, करते रहेंगे.
आज शाम को षणमुखानंद हॉल में <coughs> शिवसेना की तरफ से एक भव्य कार्यक्रम का आयोजन किया है. अर्थात शिवसेना पक्ष प्रमुख पार्टी चीफ उद्धव ठाकरे जी है वहाँ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना के प्रमुख राज ठाकरे जी भी उस कार्यक्रम में शामिल होने वाले हैं.
भास्कर जाधव सर, जिस प्रकार से अपना सर,
मुझे मालूम नहीं.
राऊत साहेब, काल डावोस काल डावोसमध्ये जी पत्रकार परिषद झाली, देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आला केडीएमसीच्या बाबतीत जे नवं सत्ता समीकरण होत आहे, ते असं म्हणाले की महाराष्ट्रात जे राजकीय करार झालेले आहेत, मी मुंबईत परत आल्यानंतर या विषयावर बोलेन.
वही देवेंद्र फडणवीस कल दावोस गए. राउत सर,
तुम्हाला असं वाटतं की जे काही घडलंय केडीएमसी मध्ये ते फडणवीसांना पटलं असेल?
मला असं वाटत नाही की त्यांना पटलं असेल, हे मी आधीच बोललेलो आहे. दावोसमधून मुंबईला आल्यावरती अनेक विषयावर काही वेगळ्या घडामोडी घडू शकतात. त्याच्यामुळे ज्यांना असं वाटत असेल की आपण खूप मोठं कार्य केलेलं आहे, पण मुख्यमंत्री हा राज्याचा बॉस असतो, सत्ता त्याची असते.
राउत राउत.